श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा संदेश स्वामींचा चमत्कार म्हणून तुम्ही जर शेवटपर्यंत ऐकाल तर तुमचे संपूर्ण जीवन बदलून टाकणारे काही संकेत या संदेशामार्फत तुमच्यापर्यंत येतील. जो कोणी हा स्वामींचा संदेश ऐकेल त्याला देवाचे चमत्कार आणि अनुभव देखील प्राप्त होतील. तेव्हा तुमच्या आयुष्यातील 11 मिनिटे देऊन तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. जर तुम्ही देवाचे आज्ञाधारक आणि देवाचे प्रिय बालक असाल तर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकाल. देव अनेक रीतीने तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला काही संकेत देत असतात. स्वामी म्हणतात, काही मिनिटांचा चमत्कारी संदेश आहे जो तुझे जीवन परिपूर्ण बदलून टाकेल. परंतु तुम्हाला कदाचित विश्वास बसत नसेल आणि तुम्हाला खोटे वाटत असेल तर हा संदेश पहा आणि मग परमेश्वराच्या या शक्तीवर तू विश्वास ठेवशील, कारण यात तुला बरे करणारे आशीर्वाद मी देत आहे. तुझ्या आरोग्याच्या समस्या या रात्रीतून संपून जाऊन त्या जागी तुला असे आरोग्य प्राप्त होईल जे तुझ्यासाठी खूप काही आनंदाचे ठरणार आहे. तुम्ही ते दिवस पाहिले आहे ज्यात तुम्ही खूप काही कष्ट सहन केले आहेत, ते मला माहीत आहे. काही रात्री तुम्ही जागून देखील काढल्या आहेत ते देखील मला माहीत आहे बाळा, कारण त्यावेळेतही मी तुझ्या सोबत राहून तुझे संरक्षण केले आहे. तुझ्या उशाशी राहून तुझ्या सोबत होतो तेव्हाही मी तुझी हाक ऐकली आहे. पण आज ते दिवस सरले आहेत, कारण त्या कठीण काळातून तुला बाहेर काढण्यासाठी माझा आशीर्वाद कार्यरत होत आहे. जेव्हा तुम्ही ते कठीण काळात होतात तेव्हा देखील माझी साथ तुम्हाला होती. माझे आशीर्वाद तुमच्यासोबत राहून तुमचे दुःख, तुमचे भोग संपवण्यासाठी कार्य करत होते. तुमचा विश्वास बसेल, कारण तुम्ही ते सर्व काही स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले आहे. बाळा, जेव्हा जेव्हा तुम्ही त्या यातनेतून जात होतात तेव्हा तुम्ही माझे स्मरण केले आहे आणि तेव्हा तेव्हा मी तुमच्या हाकेला धावून येऊन तुमची मदत देखील केली आहे. तुमच्या त्या यातना हरण करण्यासाठी माझा आशीर्वाद कार्य करत होता हे तुम्ही पाहिले आहे. त्या यातनेतून, त्या दुःखातून बाहेर काढण्यासाठी माझा आशीर्वाद आज देखील तुमच्यापर्यंत आला आहे. या संदेशाच्या माध्यमातून देव तुझ्या यातना आणि तुझ्या आव्हानांचा काळ संपवण्यासाठी आला आहे. देव म्हणतात, तुम्ही सहन केलेले आव्हानात्मक काळ, वेदना आणि निद्रानाशाच्या रात्री जवळ येत आहेत. मी उज्ज्वल भविष्यासाठी दरवाजे उघडणार आहे आणि आपण ज्यासाठी प्रार्थना करत आहात त्या सर्व गोष्टी मी 101% तुम्हाला पुरवणार आहे. तुम्ही जेव्हा माझ्यापर्यंत आला आहात तेव्हा तुमच्यासाठी त्या सर्व काही समस्या दूर करण्याचे आशीर्वाद मी तुम्हाला देऊ इच्छितो. बाळा, तू आजपासून, या क्षणापासून तुझी असलेली काळजी मला दे. तुला असलेले ताण, तणाव, अशांतता मी या रात्रीतून संपवणार आहे. माझे आशीर्वाद तुझ्या ताण तणावाला कमी करून तुझ्या जवळून तुझ्या अनिद्राच्या रात्री संपवण्याचे कार्य माझा आशीर्वाद करणार आहे. बाळा, आता निश्चिंत राहा, कारण तुमच्या त्या दुःखाच्या रात्री संपून, त्या वेदनेच्या रात्री संपून आता आनंददायी निद्रेच्या रात्री सुरू होतील. मला माहीत आहे की तू हताश आहेस, पण बाळा, जे दुःख तुला त्रास देत आहे ते काहीच क्षणात संपणार आहे. विश्वास ठेवून किमान 5 मिनिटे हा संदेश तू ऐकत राहा, कारण तुझ्या भविष्यातील उज्ज्वल आशीर्वाद मी तुला देत आहे. माझा आशीर्वाद आणि माझा चैतन्यमयी प्रकाश तुझ्यापर्यंत येऊन तुझ्या दुःखी जीवनात ते संघर्ष संपवणारा आशीर्वाद ठरणार आहे. बाळा, तुझे दुःख संपून, यातना संपून तुला सुख, समाधान, आनंद, आरोग्य प्राप्तीसाठी माझे आशीर्वाद कार्य करणार आहे.
हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा, कारण तुम्ही तो बदल आणि ते उपचार प्राप्त करणार आहात. देवाची आज्ञा आहे की हा संदेश जर तू शेवटपर्यंत ऐकलास तर तुझे असंख्य दुःख या रात्रीतून नष्ट करण्याचे सामर्थ्य तुझ्या देवात आहे. तुझा देव महान आहे, तू हे जाणतोस. तेव्हा या संदेशावर संपूर्ण विश्वास ठेवून शेवटपर्यंत ऐकत राहा, तुझे कल्याण होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, हा महिना असंख्य सकारात्मक बदल, उत्तर दिलेल्या प्रार्थना आणि अनपेक्षित आर्थिक आशीर्वाद देईल. तुमच्या मार्गावर येताना तुम्हाला शांती, उपचार, चमत्कार, आनंद आणि अनुकूलता मिळेल. माझ्यावर विश्वास ठेवा आणि तुमच्या जीवनात वाहणाऱ्या आशीर्वादांचे साक्षीदार असेल तर किमान पुढचे 7 मिनिटे हे ऐकत राहा आणि चमत्कार अनुभव करण्यासाठी तत्पर व्हा, कारण तुम्ही जेव्हा तत्पर असाल तेव्हा माझे आशीर्वाद तुमच्यासाठी कार्य करताना तुम्ही अनुभव करणार आहात. जर तुम्ही स्वामीप्रिय बाळ आहात आणि तुम्ही हा संदेश प्रेमाने, श्रद्धेने पाहत आहात तर शेवटपर्यंत ऐकून तर बघा. तुमच्या सर्वात मोठी इच्छा पूर्ण करण्यासाठी देव तुम्हाला सहाय्य करतील. जेव्हा तुम्ही देवाकडे ती प्रार्थना केली आहे तर विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी आज इथे या संदेशाच्या मार्फत तुमच्यापर्यंत आले आहेत आणि तुमची काळजी नष्ट करण्यासाठी तुम्हाला आशीर्वादित करत आहेत. वेदना संपून त्या जागी आनंदाचे क्षण देव तुम्हाला देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुमच्या इच्छा देवाला सांगा आणि देवाला ती प्रार्थना करा की माझ्या सर्व काही इच्छा पूर्ण करा, माझ्या त्या असीमित यातना संपवा आणि माझे ते दुःख हरण करा. देव नक्कीच तुमची प्रार्थना ऐकून त्याचे तुम्हाला उत्तर देतील आणि उत्तर मिळताच तुमचे दुःख हरण होईल यावर देखील विश्वास ठेवा. तुमचा देव महान आहे. तुमच्या देवाचे कार्य तुमच्यासाठी अहोरात्र सुरू आहे. तुमचा देव महान आहे. तुमच्या देवाचे कार्य तुमच्यासाठी अविरत सुरू आहे. तुमची सर्वात मोठी इच्छा आज पूर्ण होणार आहे.
देव तुम्हाला वचन देऊ इच्छितात की माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतो आणि तुझ्या ज्या काही मोठ्या यातना आहे त्या हरण करण्यासाठी माझा आशीर्वाद कार्य करेल. इथून पुढे तुझ्या जीवनातील ते कष्ट संपून तुला सुखाचे दिवस येतील, तुझ्यासाठी सुखाचे क्षण येतील, यावर विश्वास ठेव. तू माझी प्रार्थना केली आहेस, मग माझ्यावर अनंत प्रकारे विश्वास ठेव, कारण तुझ्या सर्व काही अनंत इच्छा पूर्ण करण्याचे सामर्थ्य तुझ्या देवात आहे. अशक्यही शक्य करणारा मी तुझा देव तुझ्यापर्यंत येऊन आज तुला वचन देतो की तुझे सर्व काही कल्याण होणार आहे. तुमचेही तुमच्या देवावर प्रेम असेल, विश्वास असेल तर होय स्वामी, मी तुमच्यावर विश्वास ठेवतो आणि माझ्या देवाचे कार्य महान आहे असे टाईप करा. देव नेहमीच तुमचे कल्याणकारी आशीर्वाद तुमच्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून पोहोचवू इच्छितो, कारण हे संदेश एक माध्यम आहे जे तुमच्यापर्यंत देवाचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत पोहोचते करते. देव म्हणतात, बाळा, या संदेशावर विश्वास ठेव, कारण या संदेशाच्या माध्यमातून मी तुझ्याशी संवाद साधत आहे. होय बाळा, मी तुलाच सांगत आहे, तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा आणि संपूर्ण विश्वासाने ऐकावा अशी मी तुला आज्ञा करतो. देव म्हणतात, बाळा, मी दिखाव्याचा देव नाही. तू अंतरात्म्यातून माझे स्मरण करतोस, माझी प्रार्थना करतोस, माझे नामस्मरण निरंतर तुझ्या मुखात आहे. म्हणून मी आज या संदेशाच्या माध्यमातून तुझ्यापर्यंत आलो आहे. जर तू हा दिव्य पवित्र संदेश ऐकत असशील तर माझा आशीर्वाद तू या क्षणाला देखील मनोमन स्वीकार कर. बाळा, तुझे आरोग्य उत्तम राहील. तुझ्या ज्या काही समस्या आहेत त्या निराकरण करण्याचे सामर्थ्य तुझ्या देवात आहे. तुझ्यासाठी अशक्यही शक्य होणार आहे. तू ज्यासाठी माझी प्रार्थना केली आहे ते तर तुला प्राप्त होईलच, पण माझा आशीर्वाद तुझ्यासाठी एक नवीन चमत्कार घडवेल जो तुझ्यासाठी उत्तम ठरेल.
या महिन्याच्या शेवटी तुमच्यासाठी मोठे आर्थिक चमत्कार घडणार आहे, कारण त्याचा आशीर्वाद मी तुम्हाला देऊ इच्छितो. हे आर्थिक चमत्कार तुमच्या खूप काही समस्या नष्ट करण्यासाठी तुम्हाला देण्यात येत आहे. जो कोणी बाळ माझ्याकडे ती प्रार्थना करत आहे की त्याला त्या खूप काही अशा वस्तू घेणे आहे ज्यामुळे त्याचे आर्थिक प्रश्न सुटण्यासाठी त्याला त्यातून मदत मिळणार आहे. तो ज्या कार्यासाठी माझी मदत मागू इच्छितो असे अनेक प्रश्न तो माझ्यासमोर मांडत आहे. त्या त्या माझ्या बाळांना ती आर्थिक मदत केल्या जाईल आणि त्यांचा आर्थिक स्तर उंचावल्या जाईल, ज्यामुळे त्यांच्या मनातील त्या अतृप्त इच्छा पूर्ण करण्याचे सामर्थ्य त्यांच्यात तयार होईल आणि ते त्या वस्तू प्राप्त करून आपल्या कर्मांना योग्य ती गती प्राप्त करून पुढे जाऊ शकतील. देव म्हणतात, मला तुझ्या समस्या देखील माहीत आहे आणि त्यावरील उपचार देखील माहीत आहे. बाळा, योग्य वेळेवर तुझ्याकडे ते पोहोचते होईल आणि माझा आशीर्वाद आणि चमत्कार तुझ्याकडे येऊन ते तुझे कार्य संपन्न होईल. आता इथून पुढे चिंता करत राहू नकोस. तू जे कार्य हाती घेतले आहेस त्यात अविरत प्रयत्न सुरू ठेव, कारण माझा मोठा आशीर्वाद तुझ्या त्या सर्व काही समस्या संपवण्यासाठी तुला उपयुक्त आहे. बाळा, मी जेव्हा तुझ्याकडे माझे चमत्कार पाठवीन तेव्हा काही संकेत देखील तुला देईल. तेव्हा ते शुभ संकेत तुझ्यापर्यंत मी संदेशाच्या माध्यमातून देईल. आनंदाच्या बातम्या तुझ्याकडे येताना तू ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त करशील, कारण काही काळातच तुझ्यापर्यंत काही आनंदाच्या बातम्या येणार आहेत. त्यामुळे तुझे जीवन अधिक सुख समृद्धीने व्याप्त होईल आणि आनंद तुझ्या घरात प्रवेश करेल. त्या आनंदाच्या बातमीमुळे तुमच्या जीवनात, तुमच्या घरात तो आनंद पसरेल आणि तुमचे जीवन समृद्ध करणारे आशीर्वाद येत आहे यावर विश्वास ठेवा. जो कोणी माझा प्रिय बाळ या संदेशाला सत्य मानून माझे आशीर्वाद मनापासून स्वीकार करेल त्याला या रात्रीनंतर उद्या सकाळी जेव्हा तो उठेल तेव्हा एक आनंदाची बातमी प्राप्त होऊन त्याचे जीवन सुखी आणि आनंदी होईल. बाळा, मी तुमच्या प्रतीक्षेचे उत्तर देत आहे.
ते तुमच्यासाठी योग्य वेळेवर येत आहे, ज्यासाठी तुम्ही इतके प्रयत्न केले आहेत. तुमचा वेळ कुठेही वाया जाणार नाही. तुम्ही जे काही उत्तर प्राप्त करू इच्छिता ते योग्य वेळेवर तुमच्यापर्यंत येईल आणि तुमच्यासाठी सुखी जीवन पुढे आहे. कारण तुम्ही काळजी करू नका. या संदेशातून मी तुम्हाला संदेश देऊ इच्छितो की तुझी काळजी संपवण्यासाठी या संदेशाची योजना आहे. तू जे काही आज वाट पाहत आहेस त्या आनंदाच्या बातम्या लवकरच तुझ्यापर्यंत येऊन तुझ्या मनाचे ते समाधान होईल आणि तू विपुलता प्राप्त करशील. बाळा, तू जे काही कष्ट करत आहेस त्याचे फळ तुला येत्या काळात नक्कीच प्राप्त होईल. जे तुझ्यासाठी आहे ते इतर कुणीही घेणार नाही, त्यावर कुणी दावा करणार नाही, कारण ते सर्व काही तुझ्या कर्माचे फळ तुला प्राप्त होईल. तुझ्या जवळून ते कोणीही हिसकावून घेऊ शकत नाही किंवा तुझ्याकडून ते कोणी लुबाडून घेऊ शकत नाही. ते फक्त तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठीच आहेत. माझे आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहेत. तू जेव्हा नामस्मरण करतोस, शक्तीसह मला आमंत्रित करतोस, तेव्हा मीही तिथे उपस्थित असतो. हे संदेश देखील तू अमान्य करू नकोस. जेव्हा मी तुझ्याकडे हे संकेत देतो तेव्हा यातून काहीतरी तुझ्यासाठी संकेत असतात. ते शुभ मानून, शुभ शकून मानून मान्य कर आणि आपल्या जीवनात आनंदी हो, कारण हे संदेश मी त्यांच्यापर्यंतच पोहोचू देतो ज्यांना त्यांची आवश्यकता आहे. बाळा, तूही त्यातील एक माझा प्रिय बाळ आहेस, म्हणून हा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे. विश्वासाने ऐक, तुझे कल्याणच होणार आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू ते अनुभव करण्यासाठी तयार होत आहेस जे मी तुला आनंददायी अनुभव देऊ इच्छितो. तुझ्या सर्व काही इच्छा, मनोकामना पूर्ण होण्याची ही रात्र आहे. जेव्हा तुम्ही उद्या सकाळी उठाल तेव्हा तुम्ही आनंदी असाल, कारण मी तुमच्याकडे तो आनंद देऊ इच्छितो. तुमच्या इच्छा लवकरच पूर्ण केल्या जातील. आजचा दिवस तुमच्यासाठी अतिशय शुभ आणि खूप काही आनंददायी ठरलेला आहे. मला माहीत आहे, कारण तुझ्या त्या वेदना संपवून त्या जागी मी आनंद देत आहे.
देव तुम्हाला सांगत आहे की बाळा, आशीर्वादासह माझे चमत्कार तुझ्यापर्यंत येऊन तुझे जीवन सुख, समृद्धी आणि आनंद, आर्थिक प्राप्तींनी परिपूर्ण होत आहे. तुझ्या जीवनात जे काही कमतरता आहे ती भरून काढण्याचे सामर्थ्य तुझ्या देवात आहे. तुझ्यासाठी अशक्य ही शक्य होणार आहे. तुझा देव महान आहे. तुझ्या देवाचे कार्य तुझ्यासाठी अखंडरित्या सुरू आहे. परमेश्वर शक्ती तुला खूप काही सहाय्य देत आहे. ते सहाय्य मिळवण्यासाठी तू फक्त देवांवर, परमेश्वरावर विश्वास ठेव आणि तुझे कल्याणकारी आशीर्वाद प्राप्त कर. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी आशीर्वादांचा वर्षाव करणारा देव आहे. या क्षणाला तू शेवटपर्यंत हा संदेश ऐक. मी आशीर्वादांसह तुझ्यासाठी कल्याणकारी चमत्कार देत आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्या कुटुंबाला आर्थिक आणि आध्यात्मिक आशीर्वाद प्राप्त करण्यापासून कोणीही रोखू शकत नाही, कारण ते वेगवान गतीने माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुमच्यासाठी कार्य करताना तुम्ही पाहाल. इथून पुढे तुमचे जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाच्या द्वारात प्रवेश करत आहे, कारण ते द्वार मी तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांसाठी उघडू इच्छितो. जेव्हा तुमच्या मनोकामना पूर्ण होताना तुम्ही अनुभव करणार आहात. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, माझ्यावर आणि माझ्या या संदेशावर संपूर्ण विश्वास ठेव. मी आशीर्वादांचा वर्षाव करून तुझ्या जीवनातील ज्या काही अपुऱ्या इच्छा आहेत, ज्या तुझ्या मनोकामना आहेत, त्या पूर्ण करण्याचा आशीर्वाद मी तुला देऊ इच्छितो. या संदेशाच्या माध्यमातून तू ते सर्व काही स्वीकार कर आणि तुझ्या मनोकामना लवकरच पूर्ण होताना तू अनुभव कर. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्या जीवनात ती शांतता आणि त्या आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आज इथे तुझ्यापुढे उपस्थित आहे. तू तुझ्या मनातील त्या सर्व काही इच्छा माझ्यासमोर प्रगट कर. मी त्या पूर्ण करीन आणि आशीर्वादासह तुझ्याकडे ते चमत्कार पाठवीन.
देव म्हणतात, बाळा, तुझी प्रार्थना मी ऐकत आहे. तू माझ्याकडे विनंती करतोस की हे स्वामी राया, माझ्या सर्व काही इच्छा आणि माझ्या कुटुंबाला संपूर्ण आशीर्वाद द्या आणि आमचे जीवन सुख, समृद्धी, आरोग्याने परिपूर्ण करा. बाळा, मी तुझ्यासाठी ते सर्व काही आशीर्वाद देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तू जर हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर तुझ्या जीवनात ती मोठी इच्छा पूर्ण होताना तू अनुभव करणार आहेस. आज या रात्रीतून माझे आशीर्वाद तुझ्यासाठी चमत्कार करतील आणि तू जेव्हा सकाळी उठशील तेव्हा तुला ती आनंदाची बातमी प्राप्त होईल. ज्या आनंदासाठी तुम्ही कित्येक दिवस कार्य करत आहात, तुम्ही कित्येक रात्र जागून काढली आहे, तो आनंद आता प्रत्यक्षात अनुभव करण्याची वेळ जवळ येत आहे. तेव्हा देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, आशीर्वादासह माझा चमत्कार प्राप्त होण्याची ही अभूतपूर्व वेळ तुझ्यावर येत आहे. त्या आनंदाला प्राप्त करण्यासाठी तुला फक्त माझे स्मरण आजी माझे चिंतन करायचे आहे आणि ते तू निरंतर करत आहे. तेव्हा कुठलीही शंका न घेता, कुठलीही विचार, नकारात्मक विचार मनात न ठेवता या संदेशाला संपूर्ण मनापासून स्वीकार कर. माझे चमत्कार घडताना तू अनुभव करणार आहेस. या महिन्याच्या शेवटी तुम्ही खूप मोठा आर्थिक चमत्कार प्राप्त करणार आहात, कारण त्याची योजना मी केली आहे. तुमच्यासाठी, त्या वस्तूंसाठी आणि तुमच्या आनंदासाठी तुमचा देव कार्य करत आहे. तुमच्या देवाचे कार्य तुमच्यासाठी अविरत सुरू आहे. विश्वास ठेवा, देव तुमच्यासाठी असे द्वार उघडत आहे जिथून तुम्हाला कुठलीही कमतरता न भासता तुमच्या त्या अतृप्त इच्छा पूर्ण केल्या जातील. तुमच्याकडे जी काही कमतरता आहे ती इथून पुढे तुम्हाला जाणवणार नाही, याचा आशीर्वाद आणि चमत्कार देव तुमच्यापर्यंत पाठवत आहेत. तुमचाही स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या दिव्य आशीर्वादांवर विश्वास असेल तर होय स्वामी, मी ते स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नका.
मी तुमचा प्रिय बाळ असे लिहायला विसरू नका. देव तुमच्यासाठी, तुमच्या हितासाठी कार्य करत आहे आणि ते कार्य अविरत अखंडरित्या सुरू आहे. तुम्ही देवाचे स्मरण करा, देवाचे नित्य नाम घ्या. तुमच्या मुखात निरंतर देवाचे नाम राहू द्या, कारण देव तुमच्यासाठी सतत कार्य करत आहे यावर तुमचा विश्वास अधिक वाढेल. हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुम्हाला आता अधिक भरवसा होणार आहे, कारण देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. तुमच्या समस्या संपवणारे कार्य देव अखंडरित्या सुरू ठेवत आहेत. तुमच्यासाठी आनंद, उत्साह, तुमच्या मनोकामना पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहे. ते स्वीकार करा, आनंदी राहा आणि उत्साही राहा. देवाचे नाम घ्या, देवाचे भजन करा, देवाचे नाम जप करा आणि देवाच्या आज्ञेत राहा. यामुळे तुमचे जीवन अधिक सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण होईल. तुम्ही जर मनात कुठलीही शंका न आणता हा संदेश शेवटपर्यंत ऐकला आहे तर स्वामींचा आशीर्वाद आणि स्वामींची कृपा निरंतर तुमच्यावर होईल यावर विश्वास ठेवा. तुमच्यासाठी देव आज इथे या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आले आहेत. तुमचं सर्व काही कल्याणच होणार आहे. ज्यांनी कुणी स्वामीवर विश्वास ठेवून हा संदेश संपूर्ण ऐकला आहे त्यांच्या जीवनात उद्यापर्यंत त्यांना एक मोठी आनंदाची बातमी प्राप्त होईल. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.